ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे एक प्रश्न आलेला आहे. तो प्रश्न व्यवस्थित समजून घेऊया आणि त्यावर आपण बोलूया. प्रश्न असा आहे की म्हणले महाराज, माझ्या पतीचं निधन 4 वर्षापूर्वी झालं आणि मला एक मुलगा आहे आणि आता निधन झाल्यामुळं मला थोडंसं फार काम वगैरे, शिवणकाम अशा काही गोष्टी करते मी आणि चाललंय. परंतु नवीन नवीन समजा मला सहानुभूती म्हणून थोडं सासरी थोडंसं काही बोलले नाहीत, पण नंतर जाच करायले म्हटले, त्रास दिले, म्हणून मला माहेरी आई वडील घेऊन आले. आणि नवीन नवीन तिथंही बरं वाटलं, पण परत मग भाऊ भाऊजाईचा त्रास व्हायला लागला म्हटले, त्यांना मी नकोशी वाटायला लागलं आणि मला ते त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून बरंचसं जाणवायला लागलं. म्हणून मी खूप निराश झाले की मला जगण्याला अर्थ नाही असं वाटतं, आत्महत्या करावीशी वाटते, असे मनात वेगवेगळे विचार येतात, मन लागत नाही, खूप मी निराश आहे, मी काय करू हे काही समजत नाही. तर यावर मला थोडंसं मार्गदर्शन करा, सांगा मी नेमकं काय करू, याबद्दल मला मेसेज केलेला आहे. तर मंडळी, त्यांनाही बोलतोय आणि तुम्हीही ऐका, कारण ह्या ताईसारख्या बऱ्याच जणी असू शकतात, आहेत म्हणायला काही हरकत नाही की पतीचं निधन झालंय, बाळ आहे त्यांना, पुन्हा घरचे सासरचे मंडळी त्रास देतात, पुन्हा माहेरी बी किंमत ठेवत नाहीत कुणी, आणि एकाकीपणा वाटतो, नेमकं काय करावं काही कळत नाही. त्यासाठी तुम्ही इतरांनाही ऐकायला काही अडचण नाही, आपण काय यावर चर्चा करतोय ते. तर मी एक सल्ला देतो की प्रथम तुम्ही ज्यावेळेस आपल्याला निराशा येते, असं काही होतं, चौकडूनच आपल्यावर बाजू कलतात, त्यावेळेस एकच पर्याय उरतो आपल्याला की कुठलाही देव असेल, तसं काही हेच नाही, पण तुम्हाला जे आवडतं, ज्याच्यावर भक्ती आहे, मी म्हणत नाही की तुम्ही शिवभक्तीच करा असं काही नाही. तुम्हाला जर आवडत असेल, कुठल्या देवावर श्रद्धा असेल तुमची, ते करा. नसेल तुम्हाला सुचत तर मी सांगतो तसं करा. आम्ही सांगतो शिवभक्ती करायला. नियमितपणे शिवपूजा करा, दररोज पूजा करा त्याची, शिवपूजा करा, शिवजप करत राहा. ज्या ज्या वेळेस आपल्याला निराशा वाटते त्यावेळेस आपण जप करावा. तुम्ही अशी सुरुवात केली तर तुमच्या प्रश्नाचा, तुम्हाला जे काही प्रश्न पडलेले आहेत, तुमच्या मनामध्ये काही जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटतील, त्याचे उत्तरं मिळतील तुम्हाला आणि जगण्याला एक दिशा मिळेल तुम्हाला. आता कसं असतं की कुणी कुणी सल्ला पण देतं तुम्हाला की तुम्ही दुसरं लग्न करा. मान्य, करायला काही अडचण नसते, पण बऱ्याच वेळेस फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. लोक सुरुवातीला गोड गोड बोलतात, परंतु पुन्हा ते काहीतरी घोटाळा करून समजा तुमचा कामापुरता यूज करून घेतील, पुन्हा दूर लोटतील तुम्हाला. फार विचित्र जमाना आहे. त्याच्यामुळं पटकनी विश्वास ठेवता येत नाही कुणाला. आपल्या अडचणीचा गैरफायदा घेण्याची दाट शक्यता असते. आणि विशेष म्हणजे तुमचं जे मूल आहे, बाळ आहे, अगर मोठं आहे, काय असेल ते, त्या करता तुम्हाला जगणं गरजेचं असं. आत्महत्या करणं ती काही योग्य गोष्ट नाही. आत्महत्या करणं म्हणजे पळून जाण्यासारखं आहे जीवनाला भिवून. तर खंबीरपणे जगणं ही महत्त्वाचं आहे. ईश्वरानं जोपर्यंत आपल्याला दिलं आयुष्य तोपर्यंत आपण जगायलाच पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला न्यायचं त्यावेळेस गपचूप घेऊन जाईल, तुम्हाला सांगणार पण नाही. एखाद्या वेळेस झोपी गेला तसं झोप कायमची लागेल तुम्हाला, तो प्रश्न वेगळा आहे, त्याचा विचार बी करू नये आपण. परंतु तुम्हाला निराशा येते, कारण सासरी आधार नाही, माहेरी आधार नाही, त्यावेळेस माणूस खूप टेन्शनमध्ये येतं. मान्य आहे मला. तुम्ही जे काही कामधंदा करताय तुम्ही ते करत राहा व्यवस्थित. जे कामातून काय तुम्हाला चार पैसे मिळतात त्याच्यात काटकसरीनं व्यवस्थित व्यवहार करा, पैशाचा व्यवस्थित वापर करा. तुमच्या बाळाचं शिक्षण काय त्या संगोपन व्यवस्थित करत राहा, त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा आणि त्याबरोबर तुम्ही ही ईश्वराचं करा.
कारण तुम्ही जर ईश्वराचं करत गेलात, तुम्ही पूजा अर्चा केला, जप करत राहिलात, तर त्यातून तुम्हाला काय मिळणार आहे? एक आत्मिक आनंद भेटेल. आणि त्याबरोबर तुम्हाला काही प्रश्न पडलेले आहेत, तुमच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचं उत्तर मिळत राहील तुम्हाला. मी खात्रीशीर सांगतो तुम्हाला. एक समजून घ्यायचं, ही जग फार विचित्र आहे. माणसं कुणी कुणावर काही विश्वास ठेवायचं नाही, कुणी नातं गोतं काही नसतं कुणाचं, हे काही खरं नसतं ते. आपण एकटे आलो तर एकटेला जायचं, एवढं लक्षात ठेवा. आणि फक्त आता आपला एकच ईश्वर. आता तुम्हाला जे आवडते करा, पण आम्ही सांगतो की आमच्या शंभूचं करा, महादेवाचं करा, ओंकारेश्वरचं करा. देवांचा देव आहे तो. तुम्ही जर ते करत राहिलात तर तुम्हाला जो असा निराशाचा एक लहर येते म्हणायला म्हणतो आपण, ते येणार नाही. आणि वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन ॲटोमॅटिक सुचत राहील. हे निराशेचे जे विचार येतात मनामध्ये, आत्महत्येचे विचार येतात, ते येणार नाही अजिबात. जगण्याला एक हुरूप येईल, आनंद मिळेल जगण्यामध्ये. होत राहील. कारण तुम्ही सकाळ संध्याकाळ जप करा, जप लिहा. तुम्हाला कसा लिहायचा, काय करायचं याबद्दल व्यवस्थित माहिती पण देईल मी तुम्हाला, काय करायचं. पण आत्महत्या करणं ही योग्य गोष्ट नाही. आणि कुणी तुम्हाला मी तुमच्याशी लग्न करतो, अगर कुणी काही आणलं तर पूर्ण विचार करून तो व्यक्ती कसा आहे, त्याचे मागचं व्यसना दिसतंय का, ह्या सर्व गोष्टी बघून करा. कारण पटकीने विश्वास ठेवू नका, कारण दुनिया फार फसवेगिरीची आहे. तुमची फसवणूक होणे, तुम्हाला काही त्रास होणे, यासाठी फक्त तुम्ही ईश्वराचं करा, शंभूचं करा. कारण एक विश्वासानं तुम्ही केलं तर काय म्हणायचं, मनातली मनात ठरवायचं तुम्ही की शंभूच माझा सर्वस्व आहे, आई बाप भाऊ बहीण सर्व काही तोच आहे. कारण तुम्ही त्याचा केलं तर त्याच्यापासून तुम्हाला त्रास अजिबात होणार नाही. पण माणसावर कोण्या विश्वास ठेवला तर माणूस नक्कीच तुम्हाला दगाबाजी करणार, यात शंका नाही. त्यासाठी ईश्वरावर विश्वास ठेवून करत राहा, तुम्हाला एक ना एक दिवस त्याचा अनुभव येईल आणि जगण्यामध्ये काहीतरी आहे, जगावं असं वाटेल तुम्हाला, एवढं मी सांगू शकतो.
तरी याबद्दल काही तुम्हाला अजून काही अडचणी असतील तर ते सांगा, मी तुम्हाला व्यवस्थित अजून सांगेल. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.